जय गजानन. मी शिशिर शरद कुलकर्णी श्रींच्या सेवा स्वरूप श्री गजानन महाराज लीलाक्षेत्र यात्रा आपल्या सेवेत अर्पण करीत आहोत. खरं पाहता श्री गजानन महाराजांनी या लीलाक्षेत्र यात्रेची निर्मिती आमच्याद्वारे करून घेत असतील तरी आपल्या सगळ्यांसाठी हा एक चांगला अनुभव असणार आहे.
नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन
तशी आमची पात्रता नाही, पण महाराजांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने या कार्याची सुरुवात झाली आहे. आपण त्या सगळ्या लीलास्थळांना भेट देऊ ज्याची माहिती आजपर्यंत आपल्याजवळ आलेली आहे. काही स्थळे सुटल्यास आपण त्याची कल्पना द्यावी. आपण ते पूर्ण करायचे पूर्ण प्रयत्न करू. मी काही वक्ता नाही, त्यामुळे बोलण्यात काही चूक झाल्यास व अडखळल्यास माफ करावे. आपले प्रोत्साहन व मार्गदर्शन अतिशय गरजेचे आहे हा उपक्रम पूर्ण करण्यास. आपण या यात्रेची सुरुवात नागपूर ते श्री क्षेत्र शेगाव जाऊन महाराजांची पुन्हा परवानगी घेऊन सुरू करू.
ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः.
मंदिरातील चित्रीकरणास परवानगी नसल्यामुळे आपण द्वारदर्शन व प्रदक्षिणा घालून पुढच्या यात्रेला सुरुवात करू.
ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः.
महाराजांचे दर्शन घेऊन व आशीर्वाद घेऊन आपण आता श्री क्षेत्र अक्कलकोटकडे निघालो आहे.
नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः.